पंढरपूरच्या लोकांना रस्ते चांगले मिळाले पाहिजे, छोटे रस्ते, मोठे रस्ते, मेन रस्ते आपण म्हणतो ते सगळे चांगले मिळाले पाहिजे, व्यवस्थित काँक्रीटचे असले पाहिजे आणि मुलांना मैदान चांगले मिळालं पाहिजे खेळण्यासाठी.
हं. हं.
परत धूळ धूळमुक्त पंढरपूर महत्त्वाचा मुद्दा, धूळमुक्त पंढरपूर.
हां, महत्त्वाचा मुद्दा आहे. हां,
रस्त्याची कामं पण आहेत चालू, त्यामुळे धूळ आहे, धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे.
म्हणजे
आव्हान वगैरे असं मला नाही वाटत काय,
म्हणजे भोसले असू द्या, भालके असू द्या किंवा अजून कोणी असू द्या.
कोणी असू दे, कोणी असू दे, काम मला एवढं माहिती आहे, मला प्रामाणिकपणे सांगायचं की काम करणं गरजेचं आहे.
हं.
तिथं कोण आहे हे महत्त्वाचं नाही, काम केलं पाहिजे, केलं का नाही हे बघणं गरजेचं असतं. आणि जनतेला काम महत्त्वाचं आहे. ते काम कोण करते आणि तुमच्यापर्यंत कोण पोहोचतंय. तुम्ही कधीही फोन केला, बिझी हा शब्द तुमच्यासाठी नाही आला पाहिजे. महिलांना काम मिळालं पाहिजे. म्हणजे बायकांना काय होतं, महिलांना की बऱ्यापैकी इच्छा असते बाहेर जाऊन काहीतरी करायची, पण ते एक संसार असतो ना, ते बाहेर नाही पडू शकत.
हं. चूल आणि मूल.
हां, बाहेर पडू शकत नाहीत पाच वर्षासाठी. आणि हे पद मोठं आहे, पद मोठं असल्यामुळे खरं तुमच्या कामाला कोण येईल, बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून प्रामाणिकपणे मतदान द्या, मतदान करा.
या ठिकाणच्या काही इसबावीच्या काही गाड्या असायच्या की त्यावरती लिहिलेलं असायचं की fan of the Ganesh Adhatrao, काय असायचं ते नक्की? मग त्यावेळेस तुमचं लग्न झालं होतं का?
त्यामुळं आणि आमचे आदरणीय मालक, मला वाटतं की विश्वास आहे मला की देतील, विचार करतील की काम महत्त्वाचं आहे, प्रामाणिकपणे काम करणं महत्त्वाचं आहे, विचार करतील.
देते. हां,
आणि जर नाही मिळालं, यदा कदाचित नाही मिळालं,
नमस्कार, मीडिया फॅक्टरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. राज्यभर नगरपालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि कालावधी अतिशय कमी आहे. उमेदवार कामाला लागलेले आहेत, मात्र पंढरपूरमध्ये अद्यापही जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे तो ठरत नाही. प्रामुख्यानं जर आपण पाहिलं तर परिचारक गटांकडून एक तीन नावं समोर येतात. त्यामध्ये वैशालीताई वाळुजकर आहेत, स्मिताताई आदटराव आहेत, श्यामलताई शिरसट आहेत. ही तीन नावं आहेत आणि त्यामध्ये ज्या पंधरा दिवसापासून आपण चर्चा पाहतोय ती म्हणजे स्मिताताई आदटराव की ज्या पंढरपूरच्याच रहिवासी आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्यांचं सासरही पंढरपूर आहे आणि माहेरही पंढरपूर आहे. त्यामुळं पंढरपूरची लेक आणि पंढरपूरची सून असं एक दोन्ही बाजूने नातं आहे. काय त्यांचं विजन या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आहे, काय काय त्यांच्या डोक्यामध्ये थीम आहे, पक्षानं उमेदवारी दिली तर कशा पद्धतीनं रणनीती असणार, हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई नमस्कार. मला एक सांगा की आपण सुरुवात तर सगळ्यांना कळलं पाहिजे की म्हणजे तुम्ही पंढरपूरच्या आहात, लेक आहात पंढरपूरची, पंढरपूरची सून आहात. एक तुमचं शिक्षण कुठं झालं, कितवीपर्यंत झालं आणि आता आपण नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहे, मग एक शैक्षणिक पात्रता सर्वात महत्त्वाची असते की ती सर्वांना समजली पाहिजे, तर ते काय आहे?
माझं शिक्षण चौथी ते पाचवी रु रुक्मिणी शाळेत झालं आणि पाचवी ते दहावी यशवंत विद्यालयामध्ये झालं. तिथून के बी पीमध्ये बारावीपर्यंत झालं.
त्यानंतर
त्यानंतर नाही थांबले, त्यानंतर कंटिन्यू मग बाकीच्या गोष्टीत घर संसार त्याच्यामध्ये ते राहून गेलं.
पण समाजसेवा ही सुरुवात
समाजसेवा, हो, समाजसेवा सुरुवातीपासून आहे. मिस्टरांच्या माध्यमातून समाजसेवा हे चालूच राहते आणि चालूच आहे.
म्हणजे समाजसेवेचा वासा मिस्टरांपासून म्हणण्यापासून वडिलांपासून देखील आहे. म्हणजे पंच्याऐंशी साली वडिलांनी निवडणूक लढवली होती.
हो, सुरुवातीपासून एकोणीसशे एक्क्याण्णव.
हां, एक्क्याण्णव का?
हां, I think एकोणीसशे एक्क्याण्णव तेव्हापासून आहे.
हां, तेव्हापासून
म्हणजे त्यावेळेस जास्त समजत नव्हतं लहान असल्यामुळं, आणि नंतर लग्नानंतर मिस्टरांमुळं जे समाजकार्य काय असतं, किती केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, ते त्यांनीच शिकवलं सगळं.
एक प्रत्येकांना असं वाटतं की नगरसेवक असू द्या किंवा नगराध्यक्ष असू द्या, तो आपल्या घरचा सदस्य असला पाहिजे. कशा पद्धतीचं पंढरपूरमध्ये तुमचं नेटवर्क आहे आणि तुम्ही कुठपर्यंत पोहोचलाय?
खरं सांगायचं तर मी घराघरात पोहोचले, कारण प्रत्येक ठिकाणी कोणी काही म्हणजे कोणतंही काही कार्य असू दे, काही असू दे, मी जाते, प्रत्येक ठिकाणी जाते. आहे ओळख आहे, जाते येते, तो विषय नाही आहे, सगळीकडे जाते आणि मला जायला आवडतं. समाजकार्य करायला पहिल्यापासून आवडतं.
आत्तापर्यंत म्हणजे सामाजिक जे कार्य आहे त्यामध्ये कोणते कोणते कार्यक्रम असतील, उपक्रम असतील, असं काय काय गोष्टी होत्या?
आपण आपल्या म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आरामदायी खुर्च्या आपण जे केलं आहे, आपले आदरणीय मालक असतील प्रशांत मालक, त्यांच्या वाढदिवसानिमित्त, आणि नंतर त्यांचा आता परवा परवा म्हणजे रिसेंटली वाढदिवस झाला एकोणसाठावा, त्यासाठी आपण एकशे एकोणसाठ सायकली दिलेत आणि नंतर कुकरची वाटप केली आहे आणि असे बरेच कार्य वह्या वाटप केले आहेत.
हम्म. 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 उपक्रम हे सुरूच असतात.
हो.
आपण जर पाहिलं तर नगरसेवक जवळपास दहा वर्ष तुमचे मिस्टर नगरसेवक आहेत या प्रभागातून आणि एक क्रेज आहे त्यांची या वार्डामध्ये.
हां, हो, दहा वर्ष होते. हो.
म्हणजे क्रिकेटची टीम म्हणजे ज्यावेळेस ते नगरसेवक नव्हते त्यावेळेस देखील त्यांच्या नावाची चर्चा असायची आणि या ठिकाणच्या काही इसबावीच्या काही गाड्या असायच्या की त्यावरती लिहिलेलं असायचं की fan of the Ganesh Adhatrao.
हो.
काय असायचं ते नक्की? मग त्यावेळेस तुमचं लग्न झालं होतं का?
नाही नाही, त्यावेळेला झालं नव्हतं, पण नंतर मी बघितलं काही आम्हालाही माहीत नव्हतं की नावं टाकलेत असं तसं.
हम्म.
ते नंतर दिसायचं गाडीला, आपण कुठं बाहेर गेलो की ते गाडीच्या पाठीमागं दिसायचं, कोणाच्या गाडीच्या समोर दिसायचं, आम्हाला माहीत नव्हतं असं की नावं टाकलेत.
हम्म.
ते प्रेम आहे हो त्यांचं, त्यांचं कार्यकर्त्यांचं प्रेम आहे आणि तेही करतात खूप प्रामाणिकपणे, निस्वार्थ काम करतात.
कार्यकर्त्यांचं प्रेम आहे. आता तुम्ही नगराध्यक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरताय, प्रामुख्यानं काम तर प्रत्येकजण करतो असं म्हणत असतं, मात्र पंढरपूरमध्ये तुम्हाला समस्या काय दिसतात? का तर पंढरपूरकर हैराण आहे, चार वर्ष झालं प्रशासक आहे, आणि त्यामध्ये तुम्हाला असं काय वाटतं की पंढरपूरमध्ये आपण काय केलं पाहिजे?
हो. पंढरपूरमध्ये मला असं वाटतं जिजामाता उद्यान असेल, परत धूळ धूळमुक्त पंढरपूर, महत्त्वाचा मुद्दा धूळमुक्त पंढरपूर.
हां, महत्त्वाचा मुद्दा आहे. हां,
रस्त्याची कामं पण आहेत चालू, त्यामुळे धूळ आहे, धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे. जिजामाता उद्यान असो म्हणजे, आणि छोट्या मुलांसाठी पद्मावती उद्यान असो, आणि छोट्या मुलांसाठी स्विमिंग पूल, टँकचं ते ते असो, ते करायचं आहे आपल्याला.
पद्मावती उद्यान आहे, स्विमिंग पूल, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना खेळायला क्रीडांगणच नाही.
क्रीडांगण, हो, क्रीडांगण आहे असेल किंवा चिल्ड्रन पार्क, ते छोटंसं ते खेळ तिथं असतात बऱ्यापैकी मुलांना, ते देण्याचं किंवा ते पाहिजे मुलांसाठी, ते नक्की करायचं आहे आपल्याला.
हं. मला एक पंढरपूरच्या बाबतीत एक विजन तुमचं काय आहे प्रामुख्यानं, कारण का सरकार भरपूर निधी पंढरपूरला देतं आपण पाहिलं की, पण याचा जो विकास आहे पंढरपूरचा तो वारकऱ्याला केंद्रबिंदू मानून होतो, पंढरपूरच्या नागरिकांना नाही. तर त्यांच्यासाठी तुम्हाला काय करण्याची इच्छा आहे?
त्यांच्यासाठी
प्रामुख्यानं आपण जर पाहिलं तर पंढरपूरचा हा विकास वारकऱ्याला केंद्रबिंदू मानून केला जातो. निधी भरपूर येतो, मात्र पंढरपूरच्या लोकांना म्हणावा अशा सुविधा मिळत नाहीत. तर त्यासाठी तुमचं विजन काय असणार आहे की पंढरपूरच्या लोकांना काय काय मिळलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
पंढरपूरच्या लोकांना रस्ते चांगले मिळाले पाहिजे, छोटे रस्ते, मोठे रस्ते, मेन रस्ते आपण म्हणतो ते सगळे चांगले मिळाले पाहिजे, व्यवस्थित काँक्रीटचे असले पाहिजे.
हम्म. हम्म.
आणि मुलांना मैदान चांगले मिळालं पाहिजे खेळण्यासाठी, क्रीडा म्हणजे ते छान व्यवस्थित असलं पाहिजे.
हां,
आणि छोट्या मुलांसाठी स्विमिंग टँकचं वगैरे व्यवस्थित नियोजन असलं पाहिजे, मूलभूत सुविधा नक्कीच मिळाल्या पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे ज्या मूलभूत सुविधा आहेत पंढरपूर चांगल्या दर्जाच्या मिळायला पाहिजेत.
चांगल्या दर्जाच्या,
हां, महत्त्वाचं मिळणार, मात्र त्या चांगल्या दर्जाच्या,
चांगल्या दर्जाच्या असाव्या. हो, बरोबर.
त्यावरती तुमचं प्रामुख्यानं लक्ष असणार.
लक असणार, शंभर टक्के असणार. हो.
आता जर आपण पाहिलं तर उमेदवारीची नावं घोषित आहेत. आपण आता परिचारक गटापूर्वी तर जर पाहिलं तर वैशालीताई वाळुजकरांचं नाव आहे, तुमच्या मामी श्यामलताई शिरसट त्यांचं नाव आहे, तुमचं एक नाव आहे, अजून काय नावं असतील. ही जी स्पर्धा आहे या स्पर्धेबाबत म्हणजे उमेदवारी जर मिळाली तर त्या मिळण्यासाठी तुमचे प्लस पॉईंट काय आहेत की तुम्हाला मिळेल असं वाटतंय?
प्लस पॉईंट सांगायचं तर काम आहे, निस्वार्थ काम आहे.
हम्म. हम्म.
ना आता कोणत्या पदाची अपेक्षा आहे, ना काय मिळो ह्याची अपेक्षा, काही पाहिजे म्हणून करतोय असं काही नाही आहे.
हम्म.
निस्वार्थ काम करतोय, कामाला महत्त्व असतं, करणं महत्त्वाचं असतं.
हम्म.
त्यामुळं आणि आमचे आदरणीय मालक, मला वाटतं की विश्वास आहे मला की देतील, विचार करतील की काम महत्त्वाचं आहे, प्रामाणिकपणे काम करणं महत्त्वाचं आहे, विचार करतील.
देतील. हां.
आणि जर नाही मिळालं, यदा कदाचित नाही मिळालं तर जे कोणी भगिनी असेल तिच्यासाठी मी स्वतः तिथं असल्यासारखं त्यांच्या बरोबरीनं, त्यांच्याबरोबर, त्यांच्या परस्पर प्रामाणिकपणे काम करून त्यांच्यासाठी नक्कीच त्यांच्या निवडून आणू, नक्की हा शब्द आहे माझा. आणि तुम्ही माझी बाईट घ्यायची त्या दिवशी, पण तुम्हीही कन्फ्यूज झाला पाहिजे की नक्की निवडून कोण आले, त्या आलेत का ह्या आलेत, नगराध्यक्ष कोण झाले, त्या झालेत का ह्या झालेत. ही आनंद मला त्या दिवशी दिसणार आहे, तुम्हाला दिसणार आहे माझ्या चेहऱ्यावरती.
आता ह्याच दुसरी बाजू म्हणजे विरोधी पक्षातून आपण जर पाहिलं तर सगळे विरोधक आता सध्या एकत्र होताना दिसत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं भारत नानांची, कैलासवासी भारत नानांची सून प्रणिताताई भालके आहेत, त्याचबरोबर माधुरीताई धोत्रे आहेत, दिलीप धोत्रेंच्या मिसेस आहेत, साधनाताई भोसले आहेत की ज्या नगराध्यक्ष होत्या यापूर्वी देखील. ही दिग्गज नावं आहेत की जी घराघरात पोचलेली आहेत आणि एक चांगल्या पद्धतीची मोड बांधायचं त्यांचं सध्या सुरू आहे. हे आव्हान तुम्हाला कसं वाटतंय?
मला आव्हान मी नाही घेणार, कारण मी प्रामाणिकपणे आम्ही काम केलं आहे, त्यामुळं आमचं काम आम्ही नेहमीच करत राहणार आहे.
हं.
त्यामुळे आव्हान वगैरे असं मला नाही वाटत काय.
म्हणजे म्हणजे भोसले असू द्या, भालके असू द्या किंवा अजून कोणी असू द्या,
कोणी असू दे, कोणी असू दे, काम मला एवढं माहिती आहे, मला प्रामाणिकपणे सांगायचं की काम करणं गरजेचं आहे.
हं.
तिथं कोण आहे हे महत्त्वाचं नाही, काम केलं पाहिजे, केलं का नाही हे बघणं गरजेचं असतं. आणि जनतेला काम महत्त्वाचं आहे. ते काम कोण करते आणि तुमच्यापर्यंत कोण पोहोचतंय. तुम्ही कधीही फोन केला, बिझी हा शब्द तुमच्यासाठी नाही आला पाहिजे, अवेलेबल नेहमी राहिलं पाहिजे. अशा उमेदवाराला निवडा असं मला म्हणायचं प्रामाणिकपणे, की तुमच्यासाठी नेहमी तत्पर राहायला पाहिजे कामासाठी.
मग तो कोण पण असू द्या.
कोणी असो, कोणी असो, काम केले कोणी काम हे बघा, मला असं म्हणायचं. कोण करतंय हे बघा.
आता महिलेला अजून म्हणजे दुसऱ्यांदा संधी मिळते, यापूर्वी देखील महिला नगराध्यक्षच होत्या. विशेष असं महिलांसाठी तुम्हाला काय करायचं असं डोक्यात आहे?
महिलांना काम मिळालं पाहिजे. म्हणजे बायकांना काय होतं, महिलांना की बऱ्यापैकी इच्छा असते बाहेर जाऊन काहीतरी करायची, पण ते एक संसार असतो ना, ते बाहेर नाही पडू शकत.
हं. चूल आणि मूल,
हां, बाहेर पडू शकत नाहीत, इच्छा असते पण पडू शकत नाहीत. मग आपण काय केलं पाहिजे की घरात बसून आर्थिक परिस्थिती पण त्यांची छान असली पाहिजे आणि त्यांना इच्छा पण त्यांची पूर्ण झाली पाहिजे की काम करण्याची. त्यामुळे दोन्ही गोष्टी व्हायला पाहिजे असं मला वाटतं की ज्या बाहेर पड हो घर देखील हो, त्यामुळे घरातही काम मिळालं पाहिजे, घरात बसून केलं पाहिजे त्यांनी.
म्हणजे आर्थिकदृष्ट्या देखील सक्षम झाल्या पाहिजेत आणि घर देखील त्यांना चांगल्या पद्धतीने सांभाळलं पाहिजे.
आणि जे बाहेर पडतात ते त्यांच्यासाठी तर मग आपण आहेच, आणि घरात बसून जे आहेत की ज्या बाहेर पडू शकत नाहीत त्यांच्यासाठी पण आपल्याला करायचं आहे आणि ते मी करणार नक्की.
पंढरपूरच्या नागरिकांना काय आवाहन कराल मीडियाच्या माध्यमातून?
मीडियाच्या माध्यमातून तेच की जे काम करताय, जे प्रामाणिक काम करणार आहे तुमचं, ते त्याला निवडा. की ती फक्त एका वर्षासाठी दोन वर्षासाठी नाही आहे, पाच वर्षासाठी. आणि हे पद मोठं आहे, पद मोठं असल्यामुळे खरं तुमच्या कामाला कोण येईल, बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून प्रामाणिकपणे मतदान द्या, मतदान करा की जे योग्य आहे, तुमच्यासाठी अवेलेबल असेल, की त्यांचं बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुमच्यासाठी काम करेल, ह्या लोकांना तुम्ही निवडा. मी असंच सांगेन त्यांना, विचार करून निवडा एवढंच म्हणेन, बाकी काही नाही.
आता उमेदवारीचा शेवटचा एक प्रश्न विचारतो.
हां,
सगळे प्रयत्न तुम्ही करतायत, एक दोन महिने झालं तुमचं नाव देखील चर्चेत आहे, उमेदवारी ऐन टायमाला नाही मिळाली तर?
नाही मिळाली तर मी मगाशी सांगितलंय की मला असं वाटतं काम बघून, निस्वार्थ काम बघून, खरं प्रामाणिक काम बघून देतील, मालक विचार नक्कीच करतील. पण जर यदा कदाचित बोलले मी नाही मिळालं तर न नाराज होता जे कोणी असेल समोर, जी माझी बहीण कोण असेल कोण असेल त्यांच्यासाठी काम करणं, त्यांच्यासाठी शंभर टक्के की मी ती मी आहे असा प्रयत्न करून प्रामाणिकपणे त्यांना निवडून देणं जबाबदारी आहे. ते करणं काम आहे, करणार.
तर आपण इथंच थांबूया. तुम्हाला या येणाऱ्या निवडणुकीसाठी शुभेच्छा आणि पंढरपूरच्या निवडणुकीचे जे अपडेट्स आहेत, वेगवेगळ्या नेत्यांच्या मुलाखती पाहण्यासाठी तुम्ही आमचं media factor हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.